स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर भटक्या जमाती क या प्रवर्गातील धनगर समाजाची जे मुलं आहेत की जे इंग्रजी माध्यमांच्या नामांकित निवासी शाळांमध्ये शिक्षण घेत आहेत, तर ज्या योजनेअंतर्गत ते शिक्षण घेत आहेत त्या योजनेचं नाव बदलण्याबाबत एक gr आलेला आहे आणि ही माहिती या विद्यार्थ्यांसाठी व त्यांच्या पालकांसाठी अत्यंत महत्त्वाची असणार आहे. आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो gr आणि या GRचा विषय तुम्ही सुरुवातीलाच येथे पाहू शकता. आणि त्यानंतर या GRची जी दिनांक आहे ती असणार आहे 16 मे 2025 आणि त्याच्यानंतर खाली या GRची तुम्ही प्रस्तावना देखील येथे पाहू शकता. तर आपण महत्त्वाचा जो आहे तो शासन निर्णय म्हणजे आता आपण पाहणार आहोत आणि तुम्ही पाहू शकता हा आहे या GRचा शासन निर्णय. तर या शासन निर्णयामध्ये अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे. भटक्या जमाती क या प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमांमध्ये नामांकित निवासी शाळांमध्ये शिक्षण देणे ही जी योजना राबवण्यात येत होती आणि या योजनेअंतर्गत त्यांना जे शिक्षण मिळत होतं, आता या योजनेचं नाव बदलून राजे यशवंतराव होळकर इंग्रजी माध्यम निवासी शिक्षण योजना असे करण्यात आलेले आहे. आणि ही माहिती का या विद्यार्थ्यांसाठी व पालकांसाठी महत्त्वाची असणार आहे, कारण आता जे नवीन विद्यार्थी आहेत आणि जे नवीन विद्यार्थी या निवासी शाळांमध्ये जे प्रवेश घेणार आहेत आणि प्रवेश घेण्यासाठी त्यांना रजिस्ट्रेशन करावं लागतं किंवा त्यांना इतरही कोणत्या प्रोसेस ज्या आहेत त्या कराव्या लागतात, तर त्यावरती जे योजनेचं नाव बदलण्यात आलेलं आहे आणि ज्याचा gr आलेला आहे ते नाव टाकून ते रजिस्ट्रेशन करू शकता. तर काय होतं, ही माहिती नसल्यामुळे काही काही विद्यार्थी जे जुनं नाव आहे ते नाव टाकून रजिस्ट्रेशन करतील आणि त्यांचं एखाद्या वेळेस रजिस्ट्रेशन जे आहे ते फेल देखील होऊ शकतं. त्यामुळे ही माहिती तुम्हाला माहीत होणं खूप गरजेचं आहे की ज्यामुळे काय होईल की तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे ज्यावरती तुम्ही आत्ताच जे बदलण्यात आलेलं नाव आहे ते टाकताल व तुमचं रजिस्ट्रेशन प्रोसेस ही पूर्ण होईल आणि तुम्हाला देखील या निवासी शाळांमध्ये इंग्रजी माध्यमांच्या निवासी शाळांमध्ये तुमचं ॲडमिशन हे पक्कं होईल आणि तुम्ही देखील या निवासी शाळांचा जो लाभ आहे तो देखील घेऊ शकता. तर ही होती.